शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाला मालमत्ता जप्तीची notice काकडी ग्रामपंचायतीच्या वतीने पाठवण्यात आली आहे. मल्हारवाडी ग्रामपंचायतीनं ही मालमत्ता जप्तीची notice बजावली आहे. वारंवार कराची मागणी करून देखील आंतरराष्ट्रीय विमानतळ विका- विकास प्राधिकरणानं रक्कम न भरल्याने ग्रामपंचायतीने जप्तीची notice बजावली आहे. शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे ग्रामपंचायतीचा आठ कोटी तीस लाख रुपयाचा कर थकीत आहे. काकडी ग्रामपंचायतीची काकडी ग्रामपंचायतीची शिर्डी विमानतळाकडे तब्बल तब्बल साडेआठ कोटी रुपयाची कर रक्कम थकीत आहे. यासाठी सातत्याने पाठपुरावा पाठपुरावा करून देखील ती रक्कम मिळत नसल्याने grampanchayat अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्न कलम एकशे एकोणतीस अन्वये जप्तीची notice बजावण्यात आली आहे, अशी माहिती grampanchayat सरपंच पूर्वा गुंजाळ यांनी दिली आहे.
साडेआठ कोटी रुपये कर थकलेला आहे आणि आतापर्यंत आम्ही बरेच गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत प्रत्येक स्थानिक लेवलच्या आमदारपासून तर पंतप्रधानांपर्यंत आम्ही यांना निवेदन दिलेलं आहे. प प्रत्येक नेत्यापर्यंत, प्रत्येक मंत्र्यापर्यंत आमचा ग्रामपंचायतचा कर आम्हाला मिळावा यासाठी आम्ही निवेदन देऊन वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. प्रत्येक ग्रामसभा असू, मासिक मिटिंग असू, कुठलाही काही नेता येणार असू, आम्ही आपले कागद घेऊन विमानतळापर्यंत आमची वाली मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. म्हणजे प्रत्येकापर्यंत ही गोष्ट पोहोचूनही आजपर्यंत आम्हाला आमच्या कराचा एकही रुपये भेटलेला नाही आहे. साधारणतः जवळजवळ आतापर्यंत साडेआठ कोटी रुपये आमचा कर थकलेला आहे. परंतु या कर न भेटल्यामुळे आम्हाला आमच्या गावामध्ये बरीचशी विकास कामं करता येऊ नाही राहिली. आम्ही आतापर्यंत पंचायत समिती असू, जिल्हा परिषद असू, प्रत्येक कुठलीही योजना असू, गावामध्ये आम्ही खूप त्याच्यामध्ये भाग घेऊन आम्ही राबवण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो निधी आम्हाला पुरत नाही आणि या निधीने आमच्या गावासाठी काहीच होत नाही. आमचं गाव जर आज शिर्डी एअरपोर्ट म्हणून इंटरनॅशनल लेवलचं गाव आहे, आपलं साईबाबा इंटरनॅशनल लेवलचं देवस्थान आहे आणि गावही त्या दृष्टीने मोठं व्हावं यासाठी आम्हाला या कराची खूप गरज आहे आणि तो आमचा हक्काचा कर आहे. विमानतळाने आम्हाला खूप आतापर्यंत आश्वासनं दिले, पण एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही आणि आता आम्हाला त्यांचं आश्वासन नको आहे, कुठलंही आश्वासन नको आहे. कारण आम्ही आतापर्यंत फक्त सगळी प्रोसिजर शांततेत का घेतली की शिर्डीला येणारे भाविक हे बाबांच्या दर्शनासाठी येतात, जे विमानाने यात्रेकरू येतात हे बाबांच्या दर्शनासाठी येत असल्यामुळं त्यांची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून आतापर्यंत आम्ही एक शांत पद्धतीने सगळी प्रोसिजर आम्ही करत होतो. कुठल्याही पद्धतीचा आम्ही विमानतळाला त्रास दिलेला नाही. फक्त इथून मागं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिले होते, आम्ही जप्ती करू, तुम्हाला कुलूप बंद करू, गेट बंद करू, तुम्हाला विमानतळ चालून देणार नाही. परंतु आता आमची म्हणजे जी आपण म्हणतो सहनशीलता आमचीवाली संपलेली आहे आणि आता आम्हाला विमानतळ जप्ती आणल्याशिवाय किंवा त्यांचं कुठल्याही प्रकारचं जंगम मालमत्ता जी आहे ती जप्त केल्याशिवाय आम्हाला आमचा कर देत नाही असं आम्हाला आता वाटू राहिलं, म्हणून आम्ही आता कठोर भूमिका.
आत्तापर्यंत मागील कित्येक वर्षापासून साहेब आम्ही ह्या विमानतळाकडे पाठपुरावा करतोय. तुम्हाला फाईल पण आता दाखवली, आमच्याकडे फाईल पण आहे. आम्ही वेळोवेळी त्यांना इशारे दिले, निवेदनं दिले. एवढंच काय, आम्ही जो कायदेशीर पाठपुरावा आहे grampanchayat चा तो तो पूर्ण झालेला आहे आमचा. त्याचबरोबर सी एम पासून तर पी एम पर्यंत, स्थानिक आमदारापासून म्हणजे गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आम्ही सर्वच मंत्री महोदय असतील, आमदार खासदार असतील, तुम्ही बघा एअरपोर्टला येणाऱ्या प्रत्येक मंत्र्याचा आम्ही सत्कार करतो grampanchayat च्या वतीने, प्रत्येक आमदाराचा सत्कार करायचो. ह्या आशेने की आमच्या grampanchayat चे साडेआठ कोटी रुपये मिळतील, पण आमची घोर निशा निराशा या ठिकाणी झालेली आहे. अहो मागं तुम्ही वर्ष दीड वर्षापूर्वी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपल्या आमच्या काकडी गावात झाला. त्या टायमाला देवेंद्र फडणवीस साहेब होते, अजित दादा होते, एकनाथ शिंदे साहेब होते, एवढा भव्य दिव्य कार्यक्रम झाला. म्हणजे काय, शासनाला एकीकडे असं करायचं आहे का शासन तुमच्या दारी, म्हणजे शासनाच्या विविध योजना आहेत त्या तुमच्या दारापर्यंत आम्हाला आणायच्या आहे. मग ज्या गावात तुम्ही हा शासन आपल्या दारी कार्यक्रम घेता त्या गावाचे साडेआठ कोटी रुपये तुम्ही थकवले, मग आम्ही कसा गावचा विकास करायचा? म्हणजे एकीकडे शासन आपल्या दारी तुम्ही कार्यक्रम घेतात आणि एकीकडे तुम्ही शासन grampanchayat चेच पैसे थकवतात. आणि आम्ही
अहो, या विमानतळाने शाळा कबूल केल्या, रस्ते कबूल केले, त्याच्यापैकी इथं कुठलीच सुविधा नाही, पाण्याची गैरसोय, आणि त्यांनी आमचा निधी द्यायला काही अडचण नाहीच आहे ना. आम्ही एवढ्या मोठ्या जमिनी दिल्या आहे त्यांना. अहो, एकदम कमी भावात दिले ना, दीड लाखात काय येतंय, गुंठा तरी येतोय का बाहेर?